साष्टांग नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका तन्मय कल्पेश पाटील. तर मित्रांनो आपण आता आलोय खारबावला आणि खारबावला यायचं कारण म्हणजे आपण चाललोय आता वहिनीच्या घरी म्हणजे वडघरला. तर तिकडे आपल्याला शूट घ्यायचं आहे दादा आणि वहिनीचा, त्यामुळे आपण तिकडे चाललोय. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे, दुसरं काय नाही. आजच्या ब्लॉगमध्ये पण खूप धमाल मस्ती करणार आहोत, कारण की मित्रांनो आज कोंबड हवली, तर तुम्हाला खूप धमाल मस्ती दिसणार आहे. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे. चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया, let's go. हे बघा मित्रांनो, वहिनीने खूप छान असं जेवण पण आणले. बघा दादा पण आता जेवायला बसलेत, बाबा पण जेवायला बसलेत. तर चला आता तुम्हाला जेवण भेटतो, कारण कारण की मला पण खूप भूक लागली. चला मित्रांनो, मी कधी कधी शूट करता विसरून जातो का मी ब्लॉग शूट करतोय. हे बघा इकडे वहिनीचा आणि दादाचा मस्तपैकी प्री वेडिंग शूट करायला घेतलाय होलीचा. आणि इकडे आपली मंडळी आहे. आय का नाही सक्सेस होणार, बनवतोय कोण शेवटी. चला तेच काम चालू आहे, तुम्हाला भेटतो मी नक्की. पलचा शूट काय संपत नाही. आणि इकडे मंडळी कंटाळून गेले, बघा सगळेजण कंटाळले. आणि मी इकडे एन्जॉय करतोय बाबा, व्हिडिओ शूट करतोय ते एन्जॉयच करत असेल. आणि बघा इकडे दोघांची एन्जॉयमेंट चालू आहे, पण इकडे मंडळी आहे ती कंटाळून गेले. चला दोन तास झाले आपण शूट करतोय, आता थोडाच शूट बाकी आहे, त्याच्यानंतर आपण घरी जाणार आहोत आणि तिकडे पण धमाल मस्ती करणार आहोत.
Three hours later.
मित्रांनो खूप लेट, पण हा मजा अजूनपर्यंत चालू आहे. हावले आणायला आलो नाही मी. बघा हावले आताच पडले कधीशीन. आणि हे बघा आपल्या मामाकडची महिला मंडळी बसले इकडे. हे बघा मित्रांनो इकडे बॉक्स क्रिकेट खेळतात, कारण की आज राहिला आहे मॅच आणि कोणाचीच प्रॅक्टिस नाही आहे, तर सर्वजण प्रॅक्टिस करतात इकडे. आणि खूप छान अशी गाणी पण लावलेत, खूप एन्जॉयमेंट चालू आहे. बघू शकता तुम्ही नायर इकडे विकेट आहे.
विकेट आहे.
मग काय नायर हावली आणता वेळी मजा केली का नाही?
मजा केली पण हावली आपली तुटली मधून.
माहिती आहे, समजलं मला ते.
काय करणार, एवढी मोठी हावली आहे आणि
खूप मोठी हावली आणली होती यांनी.
किती वजन हावली होती.
तुला वाटते टीमीला बघा मस्त आहे, मजा केली का नाही मग?
हा हा, सगळ्यांची टी शर्ट फाडीले त्या.
सगळ्यांची टी शर्ट फाटली, तुझी नाही फाटली?
माझी आणि फेकली बिना फाडून गणपतीची.
मित्रांनो आपण आता राहायला आलोय आणि आपल्याला आता निहार शेठ भेटलेला आहेत. निहार शेठ क्रिकेट बघताय तिकडे, बॉक्स क्रिकेट चालू आहे खूप छान असं, पाहू शकता तुम्ही बघा. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इकडे मीत खेळतोय आणि इकडे दिवेश आहे आणि माझोडला बसलाय दक्ष. दक्ष काय बोलशील मॅचच्या बद्दल, दोन शब्द?
काय
काय बोलू, झाले दोन शब्द. आपले जोडला देवेश आहे, आयकॉन प्लेअर ना. इकडे आपले खास माणूस म्हणजे मोहित पाटील.
वाट लागले आहे सकाळपासून, इकडे हालत खराब झाली.
आणि मोहित दादा प्रॉफिट मध्ये चोवीस टीमचा प्रॉफिट कमावला दादानी.
नाही नाही नाही, प्रॉफिट नाही. आठशे रुपयात काय प्रॉफिट?
अरे वा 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 वा, सही आहे सही आहे. चला मॅच एन्जॉय करूया, मॅच एन्जॉय करतोय आपण.
बघूया पुन्हा एकदा गोगली चांगले ब्लॉग बनवतो, सर्वांनी त्याला सबस्क्राईब करा.
Thank you thank you Janak दादा, thank you.
The next day.
मित्रांनो, हा ब्लॉग मी कंटिन्यू करतोय आणि मी काल लवकर घरी आलो आणि झोपून गेलो. आणि काल आपण फर्स्ट प्राईज मारला, मिलिंद दादांनी एंट्री टाकली होती, तर आपण फर्स्ट प्राईज मारला. आणि मित्रांनो, पप्पांनी बघा काय आणले आज, खाजरे आणले, जिवंत आहे अजूनपर्यंत आणि खूप मोठे आहे. हे बघा किती मोठे खाजरे आहे. तर मित्रांनो, मी आता कॉलेजवरून कधीच आलेलो आहे, पण आता तुम्हाला ट्रॉफी दाखवायची होती, त्यामुळे मी आता दादाच्या घरी आलेलो आहे, म्हणजे आत्याच्या घरी आलो आहे. हे बघा, काल जी आपण रायगावात ट्रॉफी मारली म्हणजेच होली चषक, खूप मानाची ट्रॉफी आहे मित्रांनो ही रायगावातली. आणि चोवीस टीमेमधून पहिलं प्राईज आपण मारले, तर खूप अभिमानाची गोष्ट आहे मित्रांनो. पिंकी आवली माते की जय. मित्रांनो, माझा ब्लॉग जरा उलटा झालाय, उलटा सुलटा झालाय बघायला गेलं तर, तर जरा समजून घ्या, दुसरं काय नाही, कारण की इकडे तिकडे फिरतोय तर जरा वेगळाच झालाय ब्लॉग, तर जरा युनिक झालाय बघायला गेलं तर, तर जरा समजून. पण हे बघा मित्रांनो, आपल्या वलीतल्या महिला मंडळींनी पण बघा किती छान प्रकारे तयारी केली. हे बघा, हे बघा, यांनी दोघांनी ड्रेस पण शिवलाय खूप छान आता साडीचा.
होलीच्या दिवशी मित्रांनो छोटी मुलांची खूप मजा असते. बघा इकडे खाऊ आहे खूप सारा, पुरणपोळी, गोड, साखरेचा ऊस बीस सगळे घेऊन जातात इकडची मुलं. आणि आपल्या जोडला आता पप्पा आणि मामा आणि मामी आहे. हे बघा सगळीजण बसलेत आता. हावली माते की इला नाही, इला नाही. मला पुरणपोळी द्या आता. खा खा तू खा.
A few minutes later.
अरे ब्लॉग काढ ना बा, इकडे इकडे काढ ब्लॉग.
मजा आहे ना तुमची. किती नारळ आज, किती नारळ घेऊन जाणार तुम्ही?
जास्त नाही, पन्नास साठ.
हो बाबा बाबा, ठीक आहे ठीक आहे. दीडशे का? ओके ओके ठीक आहे. यांचीच यांचीच मजा आहे ना.